लांजा कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय लांजा आयोजित मराठी युवा साहित्य नाट्य संमेलन कथाकथन सत्राला आपण सुरुवात करत आहोत. कथा हा साहित्य प्रकार आपल्या सर्वांचा परिचयाचा आहे. पूर्वी छापखाने नव्हते आणि त्या काळामध्ये या कथांची एक मौखिक परंपरा असलेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्याला माहिती आहे की गोष्टी वाचण्याऐवजी सांगितल्या जायच्या, मग ते आपली आजी असो किंवा वडाच्या पारावर सर्व एकत्र बसून गोष्टी ऐकणं असो किंवा प्रवचन असेल, कीर्तन असेल, अशा विविध सांगण्याच्या ज्या काही परंपरा आहेत या परंपरेतूनच कथाकथन हा साहित्य प्रकाराच्या माध्यमातून पुढे आलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यामध्ये शंकर पाटील असतील, द. म. मिरासदार असतील, व्यंकटेश माडगुळकर असतील किंवा व. कृ. काळे असतील, यांच्यासारख्या कथाकथनकारांनी एकूणच महाराष्ट्रामध्ये ज्या काही कथा आहेत त्या घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम या सर्व कथाकथनकारांनी केलेलं दिसतं. आणि याची जी काही परंपरा पुढे चालवण्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित युवा कथनकार करताना आपल्याला दिसून येतात. आता याच्यामध्ये सर्वप्रथम मी अध्यक्षांचा परिचय देऊ इच्छितो. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष माननीय आर्यन कासारे सर हे पणजी कला अकादमी गोवा येथे नाट्य प्रशिक्षण घेत आहेत. त्याचबरोबर राज्यस्तरीय एकांकिका सर्वोत्कृष्ट अभिनय लक्षवेधी अभिनय पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर 3 चित्रपटामध्ये सुद्धा त्यांनी भूमिका साकार केलेल्या आहे. त्याचबरोबर त्यांनी एक वेब सिरीज केलेली आहे. त्याचबरोबर 4 शॉर्ट फिल्म ज्या आहेत त्या सुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी भूमिका आहे आणि अनेक नाटकांमध्ये त्यांनी भूमिका साकारलेल्या आहेत. असं उत्तुंग व्यक्तिमत्व असलेले आजच्या या तिसऱ्या सत्रातील कथाकथन सत्रातील अध्यक्ष माननीय आर्यन सर या सरांचं मी स्वागत करण्याची विनंती माननीय सुनीताराजे पवार यांना विनंती करतो की त्यांनी या अध्यक्षांचं स्वागत करावं.
माझ्या लग्नाचा वाढदिवस होता तरी मी आलो.
कोण
हां, थोडा आवाज मोठा. नाही नाही, येतोय.
महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा लांजा आणि या कला वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीनं आज युवा नाट्य संमेलन संपन्न होत आहे. या संमेलनाचे अध्यक्ष विजय कोळेकर सर, ज्यांनी हे संमेलन घेतलं ते विलास कोळेकर, आमचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, आमचे कोकणाचे सर्वे सर्वा प्रकाशजी देशपांडे सर आणि दांडेकर, माझ्यासमोर बसलेले सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि व्यासपीठावरील आता कथाकथनात भाग घेणारे सगळे प्रतिनिधी. इथे संमेलन साहित्य परिषदेच्या वतीनं होते. कोकणाची मला फार गंमत वाटते. म्हणजे हनुमान उंडी जशी असते तसं चिपळूणला शाखा स्थापन झाली आणि डायरेक्ट अखिल भारतीय संमेलन तिथं घेतलं गेलं. लांजाची शाखा गेल्या वर्षीच आम्ही उद्घाटनाला आलो आणि युवा नाट्य संमेलन तिथे या शाखेला मिळाले. म्हणजे इतक्या कमी वेळामध्ये आम्हीही आजपर्यंत कुठल्या शाखांना इतकी महत्वाची संमेलनं दिली नाही. ज्यावेळी महाराष्ट्र साहित्य परिषदेने काही महत्वाचे उपक्रम हाती घेतले होते, त्याचा एक उपक्रम होता विभागीय साहित्य संमेलन. एखाद्या जिल्ह्यामध्ये विभागीय साहित्य संमेलन त्या भागातल्या सगळ्या साहित्यिकांना तिथं बोलवणं आणि तिथे छान व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा एक मुद्दा होता. साहित्य परिषद ही मराठी भाषेसाठी काम करते म्हणून समीक्षा संमेलन आम्ही घेतो, ते यावेळी चाळीसगावला झालं आणि विभागीय साहित्य संमेलन हे आमचं मंगळवेढ्याला झालं. आणि आता हे युवा नाट्य संमेलन जे मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, तरुण पिढीसाठी जे आम्ही घेतो ते लांजामध्ये घेतलं गेलं. तर हे संमेलन तुम्हाला मिळालं आणि ते तुम्ही इतक्या उत्तम प्रकारे पार पाडलं, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचं मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देते, तुमचं अभिनंदन करते आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देते. सकाळच्या सत्रामध्ये म्हणजे साहित्य संमेलन आता अमळनेरला झाले, आपण उलट सुलट काही बातम्या वाचल्या असतील तो भाग सोडून देऊया, अमळनेर म्हणून सोडून देऊ. इतर ठिकाणीही असंच होत असतं की खूप राजकीय गर्दी असते, कधी कधी खुर्च्या मोकळ्या असतात, कधी भाषणं खूप लांबतात राजकीय लोकांची आणि मुख्य अध्यक्षांना भाषणाची वेळ मिळत नाही वगैरे वगैरे. खुर्च्यामध्ये खूप अंतर असतं. इथे जर अध्यक्ष बोलत असतील तरी 50 फुटाचं अंतरमध्ये असतं आणि प्रेक्षक आणि तो बोलणारा वक्ता यांच्यामध्ये कधीच असं नजरानजर होण्याचं नातं निर्माण होत नाही. त्यामुळे जी बोलण्याची मजा असते ती कधीच तिथे येते. पण ही जी छोटी संमेलनं असतात त्यामध्ये आज सकाळचं सत्र जर पाहिलं असेल तर अगदी मोजक्या शब्दामध्ये सगळे वक्ते छान शब्दामध्ये व्यक्त झाले, अध्यक्षांचं भाषण छान छान झालं, उद्घाटकांना छान बोलता आलं. तर ही खरं म्हणजे फलश्रुती आहे या सगळ्या संमेलनाची. कारण एक तर साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर तुम्ही किती लोकांना संधी देऊ शकता आणि त्या सगळ्या धबाडक्यामध्ये ते तुम्ही ॲप्रिशिएट तरी किती करता. मगाशी एक विषय झाला की मगाशी जे वक्ते बोलले कोकणातील नाट्य परंपरेबद्दल, तर त्यांचं असं म्हणणं होतं की या कॉलेजमध्ये मला बोलवा आणि मी मोफत ते करायला तयार आहे. तर माझ्या मनामध्ये एक सारखा विषय येत होता. माझं खटाव तालुक्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये गाव, तर माझ्या गावात मी 8-15 दिवसातून एकदा तरी जाते आणि त्या लोकांना इतकं कौतुक असतं की मी साहित्य क्षेत्रामध्ये तिथे काहीतरी करते. म्हणजे जी खुरपं घेऊन शेतात जात होती ती आज कुठल्या तरी एका मोठ्या क्षेत्रामध्ये काम करते, काहीतरी चार शब्द का होईना स्टेजवर बोलते, याचं त्यांना प्रचंड कौतुक असतं. हेच कौतुक मला इथेही दिसतंय. मगाशी विजय कुबळेकर सर जे ग्रामीण साहित्य संमेलन होणार आहे त्याबद्दल बोलत होते की इथे संमेलन होते म्हणून मला त्याचा आनंद आहे, किंवा या शाळेमध्ये आपण शिकलो, या महाविद्यालयामध्ये शिकलो म्हणून जो गौरव होतो तो छोट्या गावांमधून जो होतो तो मोठ्या शहरात कधीच होत नाही. माझा मुलगा खूप मोठा गिटारिस्ट आहे, म्हणजे तो मेकॅनिकल इंजिनियर झाला आणि तो इंजिनिअरिंगला असताना त्यांनी गिटार शिकायला सुरुवात केली. याचं कारण होतं फिरोदिया. फिरोदिया ही एक मोठं, फिरोदिया ही पुरुषोत्तम इतकं मोठं व्यासपीठ आहे मुलांसाठी, तर त्या व्यासपीठामध्ये त्याला गिटार वाजवण्याची संधी मिळायला लागली आणि तो त्यामध्ये चांगला आहे, पण तो टॉपर, प्रत्येक याच्यामध्ये तो टॉप करायचा. त्यांनी इंजिनिअरिंग कंप्लीट केली, MBA ला तो टॉपर झाला आणि टाटा कंपनीने त्याला ऑफर दिली, चांगलं पॅकेज दिलं. एक वर्षभर त्यांनी नोकरी केली आणि एका वर्षानंतर त्यांनी सांगितलं की मला पैसे कमी मिळाले तरी चालतील, पण मी फक्त गिटारिस्ट होईल. त्यांनी नोकरी सोडली आणि तो फक्त गिटारिस्ट म्हणून आता काम करतो. कलकत्ता, दुबई वगैरे खूप ठिकाणी त्याचे छान प्रोग्राम होतात. पण मला तशी सतत आठवत होतं की जो आपला सन्मान होतो छोटं गाव म्हणून किंवा सातारा जिल्हा म्हणून साताऱ्यात माझा जो सन्मान होतो तो माझ्या मुलाचा पुण्यामध्ये नूतन मराठी विद्यालयात कधीच नाही. म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये या मुलांच्या बद्दल दिसणारा जो काही अभिमान आहे किंवा मला माझ्या घरच्यांच्या किंवा माझ्या जिल्ह्याच्या लोकांच्या डोळ्यामध्ये जो अभिमान दिसतो तो कधीच माझ्या मुलांना नाही आठवतात, कारण ते कुठेतरी शहरातल्या शाळांमध्ये शिकले. म्हणजे हा जो अभिमान आहे की काहीतरी करायची उर्मी आहे, काहीतरी ऊर्जा आहे, ती जी आपल्या लोकांच्या मधून येत असते, आपल्या लोकांच्या मधून मिळत असते आणि ती कौतुकाची थाप पाठीवर पडल्यानंतर जो आनंद असतो तो मोठ्या गावातल्या, मोठ्या शहरातल्या मुलांना कधीच मिळत नाही. आणि इथे एक आपल्या आपली सगळ्यांची, म्हणजे आज जोशी सर खूप ग्रामीण भागातून आले तुम्ही आणि आपण सगळे छोट्या गावातले आहोत, आपल्याला एक माहिती आहे की अनुभवाचं खूप मोठं संचित आपल्या बरोबर आहे. आपण खूप मोठा पाऊस अनुभवला, दुष्काळ अनुभवला, कोरडा दुष्काळ अनुभवला, गरिबी अनुभवली, पैशाचं महत्व जाणलं, शिक्षण घेण्यासाठी लागणारी तडफड जाणवली किंवा आपण शहरात गेल्यानंतर भाषेचा न्यूनगंड अनुभवला. मी ज्यावेळी व्यासपीठावर उभं राहून काहीतरी बोलायचे तेव्हा मला पुढच्या दोन चार रांगामध्ये खसखस पिकलेली जाणवायची, म्हणजे माझ्या भाषेला ते लोक हसायचे. आता मी अभिमानात म्हणते, हा आहे मी साताराची, आहे माझ्या बोलीमध्ये तो भाग, पण त्यावेळी तो जो न्यूनगंड मनामध्ये होता तो कुठेतरी आपल्यामध्ये कमतरता आहे हे जाणवून द्यायचा. तर मगाशी या मुलांना खूप चांगलं सांगितलं की न्यूनगंड अजिबात मनामध्ये ठेवू नका, कारण आता तर आपण बघतो, आपण जरी मालिकांना शिव्या घातल्या किंवा काही केलं तरी मालिकांनी जी बोली भाषा उचलली, भलेही त्यामध्ये दोष आहे. विदर्भामध्ये मराठवाडी बोली घुसलेली असते, कोल्हापूरच्या बोलीमध्ये सातारची बोली घुसलेली असते, हे जरी खरं असलं तरी बोलींना कुठेतरी तिथे आता एक महत्व प्राप्त झाले. बोलींचा जो प्रमाण भाषेचा जो खूप अट्टाहास केला जात होता तो कमी झालाय आणि ही एक चांगली गोष्ट मला या निमित्तानं जाणवते. आज ही सगळी मुलं कथाकथन करणार आहेत. मी तुम्हाला सगळ्यांना एक महत्वाचा सल्ला देईन की कथाकथन म्हणजे नुसती एक कथा चांगली सादर करणं असं नसतं, त्यामध्ये अभिनय यायला पाहिजे, भाषेचा चढउतार असायला पाहिजे, भाषा मुळातून तुम्हाला कळली पाहिजे, भाषेचा टोन कळला पाहिजे, बोलणारी व्यक्ती किती वयाची आहे त्याचा तुम्हाला अंदाज आला पाहिजे आणि त्यावर तुमचं कथाकथन किती चांगलं होतं हे अवलंबून असतं. कथा, कविता, कादंबरी हे सगळे जे भाषेचे प्रकार आहेत ते सर्वप्रथम समजून घ्या, जाणून घ्या, खूप वाचा. नुसतं वाचा असं मी म्हणणार नाही, पण तुम्हाला नेमकं काय आवडते, तुम्हाला काय करायचंय हे सगळ्यात आधी तुम्ही समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण प्रत्येक फुल निसर्गातलं महत्वाचं असतो, प्रत्येक माणूस महत्वाचा असतो, प्रत्येक घटक महत्वाचा असतो. कुठलाच घटक या निसर्गामध्ये निसर्गानं वाया जाण्यासाठी दिलेला नाही. प्रत्येक घटक महत्वाचा असतो. जसं आपण जर माणसं आहोत, आपण प्रत्येक जण महत्वाचे आहोत, पण आपण काय केलं पाहिजे, आपल्याला काय करायचंय आणि आपल्याला काय आवडतं हे सगळ्यात आधी जाणून घ्या. कोणीतरी कथाकथन करतंय, कोणीतरी डान्स शिकतंय, कोणीतरी कविता करते म्हणून करू नका. त्यामध्ये आपल्याला काय आवडतं हे स्वतः आधी समजून घ्या आणि आपल्यामध्ये काय प्रभावशाली आहे त्याचाही अभ्यास करा. सिद्धार्थ जाधवनी मध्ये मुलाखत ऐकली होती, तो म्हणाला की माझं शरीर हे असं एकदम सौंदर्याचा काही भागच नाहीये, म्हणजे दिसणं आणि शरीर हा सगळा भाग जर बघितला तर मला कुणी हिरोची भूमिका दिली असं कधीच नव्हतं. खूप निराशेने मी एक दिवस घरी आलो आणि घरामध्ये बसलो होतो. मी माझ्या भावाला सांगितली ही गोष्ट की मी काय आता हिरो किंवा काही अभिनयाच्या क्षेत्रात काम करू शकत नाही, तर बघ आता काय करायचं. मला निराश झालेला पाहून भावाने एक कागद हातामध्ये दिला आणि त्यात सांगितलं की तुझ्याकडे काय आहे ते लिही आणि तुझ्याकडे काही नाही ते लिही.
मग ते करताना त्याच्या लक्षात आलं की सगळं माझ्याकडे आहे, फक्त एक जर दिसणं हा थोडासा भाग सोडला तर माझ्याकडं सगळं आहे. आणि त्यानंतर मी जोमानं पुन्हा कामाला लागलो. तर हा जो काही भाग असतो की आपल्या कुठल्या गोष्टी प्रभावशाली आहेत आणि कुठल्या आपल्यामध्ये कमतरता आहेत हे समजून घेणं ही नवीन पिढीला खूप मोठी गरज वाटते. आणि वाचन, खूप वाचन झालं पाहिजे. आपली नाट्यसंस्कृती अगदी भासापासून आहे. ज्यावेळी आपण गदी माडगुळकरांना वाचतो त्यावेळी लक्षात येतं की गदी माडगुळकर म्हणाले होते की जर मला निर्जन बेटावर जावं लागलं आणि एकच पुस्तक बरोबर जर न्यायचं असेल तर मी मेघदूत बरोबर घेईन. मग आपल्याला असं वाटतं की अरे मेघदूत वाचलं पाहिजे, असं काय आहे मेघदूतामध्ये? आणि कालिदासानं असं काय लिहून ठेवले की जे गदी माडगुळकरांना तेवढंच पुस्तक बरोबर न्यावं असं वाटलं. रवींद्र टागोरांना त्यांची भुरळ पडली, दलाई लामांना भुरळ पडली, त्यांनी सुद्धा त्याचे अनुवाद मेघदूताचे केले. तर हे त्यावेळी आपल्याला समजतं. किंवा तुम्ही आता कॉलेजला जाणारी मुलं आहात, पण गदी माडगुळकरांची पहिली कविता औंधच्या शाळेमध्ये शाळेत असताना म्हणजे अगदी तिसरी चौथीच्या वर्गामध्ये असताना त्यांना सुचली. आणि त्याचं कारण असंच असतं, कारण कुठल्याही कवीला, कुठल्याही लेखकाला, कुठल्याही कादंबरीकाराला एक गोष्ट असते की कुठला तरी दुःखाचा, वेदनेचा तुकडाच त्याला ती कलाकृती घडवायला भाग पाडतो. ज्यावेळी ते आमच्या शाळेमध्ये शिकत होते, एक मुलगा दररोज शाळेमध्ये आंघोळ न करता अतिशय गचाळ कपडे घालून शाळेमध्ये यायचा आणि मास्तर त्याला खूप मारायचे. त्यावेळी पाटी असायची, पाटीचा तुकडा, आणि दररोज तो मार खायचा, काही न बोलता पुन्हा जागेवर जाऊन बसायचा. एक दिवस त्याला मास्तरांनी धोपट धोपट धोपटला आणि त्याला सांगितलं, तू का नाही आंघोळ करत, तू कारण सांगा काही झालं. त्यांनी सांगितलं की मास्तर घरामध्ये प्यायला पाणी नसतं तर आंघोळ कोण करतो, कारण आमचा भाग म्हणजे माझ्या गावापासून आमचा अगदीच 8 किलोमीटरवर आहे, दुष्काळी भाग पाण्याचा, आणि तो दलित समाजातला मुलगा, त्यामुळे आणखीनच पोटगरमीची परिस्थिती. आणि पाठीवर गदिमानी ओळी लिहिल्या, दगडाच्या देवा दुधाच्या घागरी
अस्पृश्य घरी
अस्पृश्या घरी पाणी गरीब थोडे वाडे दुधाचा शृंगार, अस्पृश्याचा मोगत.
पाणी नाही, तुम्हीच म्हणून टाकले. पाणी पोपट रोज फळे त्याला, गरीबाला मात्र कदा नका.
कदा नका.
तर यामुळे गदिमानी पाठीवर लिहिल्या आणि आज आधुनिक वाल्मिकी असं त्यांना संबोधलं गेलं. तर हे सगळं वाचन, लेखन, किशोर कदमांनी मला एका माझ्या दिवाळी अंकामध्ये मुलाखत दिली होती आणि खूप आतून त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या.
वाल्मिकी.
ते असं म्हणाले होते की ज्यावेळी जोगवा चित्रपट आला त्यावेळी पहिल्यांदा तो स्त्रीवेश धारण करण्याची वेळ आली माझ्यावर, आणि मी एका रूम मध्ये जाऊन त्यावेळी कपडे बदलले आणि तो स्त्रीचा म्हणजे तो ब्लाऊज आणि ती साडी अंगावर घेतली. त्यावेळी मी असा थरारून गेलो, म्हणजे बाई कशी असते हे मला त्या क्षणी कळलं.
बाई तिचं जगणं असेल किंवा तिचं काय असेल, तर ही अनुभूती तुम्हाला वाचनानंच येईल. प्रत्येक अनुभव तुम्ही स्वतः घ्याल असं कधीच होणार नाही. त्यामुळे हे सगळं तुम्हाला अभ्यासानं, वाचनानं, पाहण्यानं. आज नाटकाबद्दल सुद्धा सकाळपासून इतकी छान चर्चा झाली आणि कोकणाला तर खूप मोठी परंपरा आहे. म्हणजे आम्ही जेव्हा इथे येतो आम्हाला असं वाटतं की अरे हा निसर्ग बघूनच या लोकांना सगळं सुचत असेल. म्हणजे माझी सुनबाई आहे ती देवरुखची, खूप सुंदर गाते. आता ती श्यामच्या आईला तिनं गाणं म्हटलं तर ते देवरुखमध्ये श्री गु भागवत, आज मी प्रकाशक आहे, मला ते गाव आलं की मला फार छान वाटतं. मौजीची परंपरा असलेलं भागवतांचं गाव असं माझ्या मनात येतं. मी येताना देशपांडे सरांना सगळं विचारत होते, या गावामध्ये कोण चांगलं होऊन गेलं, त्यामध्ये म्हणजे तेवढी मोठी थोर परंपरा तुम्हाला आहे. हे आपले रूट्स आहेत, ते आपली संस्कृती आहे जी आपण आपल्या पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे देत असतो. आणि मगाशी जसं बोलणं आपल्या तिथे आतमध्ये चाललं होतं की ही सगळी संस्कृती कुठेतरी हलताना दिसते, कुठेतरी बाहेरचे लोक येतात, ती वेगळी संस्कृती आपल्यावर आक्रमण करत असते. अशा वेळी आपली जी मूळ संस्कृती आहे ती टिकवणं हे सगळ्यात पहिल्यांदा आपलं काम आहे. आणि त्या संस्कृतीबरोबरच आपली भाषा टिकणं, कारण कुठलीही भाषा बलवान किंवा कमजोर कधीच नसते, तिला कमजोर किंवा बलवान करणारे आपणच असतो. इंग्रज ज्यावेळी भारतामध्ये आले किंवा तेव्हा 4-2 लोकांना ती भाषा अवगत असते, पण आज आपल्यावर सगळ्या इंग्रजीनं आक्रमण केले, त्यावेळी आपली भाषा बोलणारी मराठी असेल, हिंदी असेल, बंगाली असेल, किती लोक असतील, पण आपण आपल्या भाषा विसरून ज्या अर्थी इंग्रजीला बलवान केलं त्या अर्थी बलवान करणारे आपण आहोत आणि आपल्या भाषेला कमजोर करणारे सुद्धा आपणच आहोत. आणि कलेची म्हणून एक मूक भाषा असते, जी भाषा तुम्हाला जागतिक मनाचं फूल जोडत असते. कारण कलेला कुठलीच भाषा नसते. कुठलाही डान्स शिकताना तुम्हाला भाषेची गरज पडत नाही, तुम्हाला तो डान्स बघता येतो, अनुभवता येतो, त्याचा आनंद घेता येतो. त्यामुळे कलेला भाषा नसते. तर नाटक काय किंवा साहित्य काय हे कलेचे आविष्कार आहे. नृत्य, नाटक, चित्रकला हे सगळे कलेचे आविष्कार आहेत. आणि साहित्य तुम्हाला शब्दातून व्यक्त करता येतं, पण नाटक हे जिवंत माणसांनी जिवंत माणसांसमोर केलेली अभिव्यक्ती असते आणि ती खूप महत्वाची असते, कारण त्याला कुठेही पॉज नसतो. तुम्हाला त्याच वेळी त्याच ठिकाणी ते सगळं सादरीकरण करायचं असतं. आणि साहित्यातून सुद्धा जे तुम्हाला व्यक्त करता येत नाही ते तुम्हाला कलेच्या माध्यमातून किंवा तत्वज्ञान सुद्धा तुम्हाला जे शिकवू शकत नाही ते कलेच्या माध्यमातून तुम्ही शिकवू शकता. ही या कलेची ताकद आहे. आपण सर्वजण आज या संमेलनाचा आनंद घेतोय. साहित्य परिषद म्हणून आम्हालाही खूप आनंद आहे या सगळ्यांचा. आणि कोकणामध्ये आमच्या सगळ्या शाखा, आता ज्या 3 नवीन झालेल्या शाखा ज्या आहेत, राजापूर, लांजा आणि देवरुख, या शाखा आणि आधीच्या सगळ्या शाखा खूप चांगलं काम करतायत. आणि या महाविद्यालयातले विद्यार्थी सकाळपासून इथं बसून या सगळ्याचा आनंद घेत आहेत, त्याचा पण आम्हाला आनंद आहे. आज ते कथाकथन सादर करणार आहेत, कविता सादर करणार आहेत आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, सकाळपासून मोबाईलबद्दल खूप बोललं जाते, पण वाचन ही एक वैचारिक कृती असते आपल्या वाचनाची, एकांताची. आणि मोबाईलचा एकांत असतो तो एकांत नसून एकटेपणा असतो. आणि हा एकटेपणा जसा सतत सतत वाढत जाईल तेव्हा एकटेपणा पेलण्याची ताकद आपल्यामध्ये उरत. आता ज्या काही समाजामध्ये वाईट घटना घडतात, जे एखादा मुलगा आत्महत्या करतो किंवा अनेक घटना ज्या घडत असतात, तर या घटना का घडतात, तर तो एकांत पेलण्याची, तो एकटेपण पेलण्याची, ती आलेली आपल्यावरची आपत्ती आहे ती पेलण्याची क्षमता त्याच्यामध्ये नसते, म्हणून हे सगळं घडत असतं. तर तो एकांत पेलण्याची क्षमता आपल्यामध्ये यावी म्हणून कलेची साथ धरली पाहिजे, कलेची कास धरली पाहिजे. मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. मला वाटतं विजयला पण वाटलं असेल की आता तिथं थांबलं पाहिजे. मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते. आमच्या लांजा शाखेला, विलास कोळेकरांना, आमच्या प्रकाश देशपांडे सरांना, सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.